नमोबुध्दाय, जय भीमाई, जय भीम. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आहे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील आंबेटेंभे या ठिकाणी. आंबेटेंभे हे तेच गाव आहे जिथे भीमाबाई पंडित यांचा जन्म झाला आहे. अर्थात विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईसाहेब भीमाबाई आंबेडकर यांचं जन्मस्थान आंबेटेंभे हे अगदी छोटंसं सुंदरसं गाव आहे. भीमाबाईंचं तिथे जन्मस्थान घरसुद्धा आहे. ते घर आपण पाहूया, हे गाव कसं दिसतं हे सुद्धा पाहूया, आणखी थोडी माहितीसुद्धा घेऊया. हे सर्व आज या व्हिडिओमध्ये होणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईंचं गाव आंबेटेंबेला जाण्यासाठी मी येऊन पोहोचलो आहे मुरबाडला. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील आंबेटेंभे या गावी आपण जाणार आहोत, माता भीमाईंच्या जन्मगावी. तर हे आहे मुरबाड बस स्थानक. कल्याणमधून मुरबाडसाठी किंवा शहापूरमधून मुरबाडसाठी बसेस तुम्हाला मिळतात. तसं वेगवेगळ्या ठिकाणाहूनही तुम्हाला इकडे येता येतं. आता आपण इथनं पाहूया आंबेटेंबेला जाण्यासाठी इथनं बस किंवा काय आहे. तर तर वाहतूक नियंत्रण कक्षामध्ये चौकशी केली, तिकडे समजलं की आंबेटेंबेला जाण्यासाठी इथनं बस अवेलेबल नाही आहे. बस स्थानकाच्या समोर सवारी गाड्या आहेत, त्यांनी तुम्हाला जावं लागतं. तर चला जाऊया. आणि बस स्थानकाच्या समोरून आता मी ऑटोने जाणार आहे. अगदी सुंदर असा ऑटो आहे, लिहिलं आहे जयभिम आणि मी जाणार आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आईंच्या जन्मगावी जे आहे. हा जो हायवे आहे ना, हा मुरबाड कल्याण आणि मग जुन जुन्नरला हाच हायवे जातो. इथनं मुरबाडवरनं आंबेटेंभे हे गाव ऑलमोस्ट अठरा किलोमीटर अंतरावर आहे. म्हसा आंबेटेंभे असं आम्हाला जावं लागेल, है ना? <laughs> चालेल. दादा, काय नाव तुमचं?
राजेंद्र धनगर.
राजेंद्र अच्छा अच्छा.
धनगर.
आम्ही थोडं म्हसाच्या समोर आहोत आणि आंबेटेंबेला निघालो आहोत. रस्ता खूप सुंदर आहे, म्हणजे खरं तर रस्त्याचे दृश्य खूप सुंदर आहे. काही ठिकाणी रस्ता आहे, काही ठिकाणी तो बनतो आहे. इथे भरपूर उंच उंच असे डोंगर आहेत आणि खूप सुंदर दृश्य आहे. या भागात तर एवढे सुंदर डोंगर आहे. आणि फायनली आम्ही आंबेटेंभे गावामध्ये पोहोचलो येऊन. इकडे समोर ना छत्रपती श्री शिवाजी महाराज प्रवेशद्वार आहे. आंबेटेंभे, तालुका मुरबाड. अगदी गावामध्ये जाताना छत्रपती शिवाजी महाराजांची अगदी सुंदर प्रतिमा आहे, तीही मी तुम्हाला दाखवतो पटकन अशी. हे बघा, त्यांना प्रणाम करा. खूप सुंदर ते राजमुद्रा सुद्धा आहे. आंबेटेंभे गावाच्या प्रवेशद्वारावरच छत्रपती शिवाजी महाराजांची अगदी सुंदर अशी प्रतिमा. छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारातून आम्ही आत आलो. आंबेटेंभे गावाचा परिसर आहे हा. आणि आता आपण जाऊया विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईंच्या घरी, अर्थात भीमाबाई पंडित. भीमाबाईंचं हे गाव आहे. त्यांचा जन्म इकडेच या आंबेटेंभे या गावी झाला आहे आणि त्यांचं जन्मघर सुद्धा पाहूया आपण. आणि आंबेटेंभे गावाच्या या भागातनं तुम्ही जेव्हा इकडे येऊन पोहोचता, इथनं सुरू होतो बौद्धवाडा आणि इकडे थोडं समोर गेलात की माता भीमाईंचं जन्मघर आहे. चला आपण तिकडेच जाऊयात. इथलं घर खूप सुंदर आहे. हॅलो, जय भीम. <laughs> तर या एरियामध्येही भीमाईंच्याच फॅमिलीतले लोक राहतात, पंडित फॅमिलीतले. अच्छा, हे आहे हे आहे भीमाबाई पंडित यांचं, अर्थात भीमाबाई आंबेडकर यांचं घर. म्हणजेच विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईंचं जन्मघर, बरोबर? हे बघा, हे असं आहे. आणि हे अठराव्या शतकातीलच घर आहे. आता हे तुम्ही अशा प्रकारचं आहे सध्या पाहू शकता. आणि अगदी सुंदर, म्हणजे जुन्या काळातले कसे घर असायचे तर ते अशा पद्धतीचे असायचे. यावर अजूनही कौलं आहे आणि खूप सुंदर दिसतं. आता आपण हे आतनं पाहूया.
तर माता भीमाईंचं आडनाव हे पंडित असं होतं माहेरचं. हे घर आता काही असं दिसतं. आता सध्याही त्यांच्याच परिवारातले लोक इकडे राहतात. मी त्यांना विनंती केली की हे मी दाखवू का. हे बघा, हे हा वरचा भाग आहे. अजून ते मोस्टली तसंच ठेवलं आहे त्यांनी, पण हे अशा प्रकारचं आहे. याला तीन रूम्स आहे. हे बेसिकली किचन सारखे रूम आहे. पण याच <clears throat> घरामध्ये माता भीमाईंचा जन्म झाला चौदा फेब्रुवारी अठराशे चौपन्नला. तर ते हे घर आहे अगदी सुंदर असं, जे मी तुम्हाला दाखवतो. याच्या समोर गेलात तर इकडे बुद्धविहार सुद्धा आहे इथलं. हे बघा, रोड आहे, गावामध्ये रोड आहे अगदी. आणि हे गाव अगदी निसर्गरम्य आहे. इकडे बघा केवढं सुंदर डोंगर आहेत. तर चला आपण इथलं बुद्धविहार सुद्धा पाहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आजोळ पाहतो आहोत आपण. हे आहे आंबेटेंभे, अर्थात मुरबाड तालुक्यातील आंबेटेंभे नावाचं गाव. तालुका मुरबाड आहे आणि जिल्हा येतो ठाणे. येथे बघा हे वर लिहिलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आजोळ व माता भीमाई यांचं माहेर असलेल्या आंबेटेंभे येथील थोडी माहिती आहे. श्री दाजी लक्ष्मण खरे यांनी समाज कल्याण अंतर्गत हे जागा बांधून घेतली. तर आंबेटेंभे येथील बुद्धविहारात आपण येऊन पोहोचलो आहोत. अगदी सुंदर असं हे बुद्धविहार आहे. आल्या आल्या भगवान बुद्धांची अगदी सुंदर अशी प्रतिमा आहे, त्यांना वंदन करा. सोबतच हे माता भीमाईंचं जन्मस्थान सुद्धा आहे आंबेटेंभे. त्यांचा एक सुंदरसा फोटो इथे आहे. त्यांचं स्मारकही आपण पाहूया. इकडे आहे भगवान बुद्ध यांचा एक फोटो. त्यांचे वडील नाही खरं खरं तर बाबासाहेब आंबेडकरांचा वडील, त्यांचा हा फोटो आहे, सुभेदार रामजी बाबा. आणि तारीखही लिहिली आहे, तो भेट दिला आहे ना. आयु प्रभाकर किसन खैरे डोंबिवली यांच्याकडून भीमाई स्मारक भेट आंबेटेंभे चौदा एप्रिल दोन हजार तेवीस. बाबासाहेबांचे वडील ते सुद्धा सुभेदार पदावरच होते. आणि भीमाईंचे भीमाईंचे वडील, त्यांचे काका, त्यांचा अख्खा परिवार सुद्धा हे मिलिटरीमध्येच होते. थोडी माहिती सांगतो मी. अठराशे सदुसष्टमध्ये वयाच्या तेराव्या वर्षी भीमाबाईंचा विवाह एकोणीस वर्षीय रामजी सकपाळ अर्थात रामजी बाबांशी झाला. मुरबाड येथे झाला खरं तर. अठराशे सहासष्टच्या सुमारास रामजी इंग्रजी सैन्यात एकशे सहा स्पेन्सर्स अँड मायनस तुकडीत शिपाई म्हणून भरती झाले. आणि भीमाईंचे वडीलसुद्धा मुरबाडला राहणारे अर्थात आंबेटेंबेचे होते, ते तेही इकडेच सुभेदार पदावर होते सैन्यामध्ये. इथे माता रमाईंचाही एक सुंदरसा फोटो आहे. आपण त्यांच्याही जन्मगावी नक्की जाऊया. वणदला येथे आहे संविधानाची उद्देशिका महात्मा ज्योतिराव फुले आणि विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक फोटो. इकडे एक भंतेजी सुद्धा आहे. वंदामी भंते.
आपण कुठले आहात?
मी नागपूरचा आहे.
नागपूरवरनं आला आहात? अरे वा, मी खामगावचा आहे, बुलढाणा जिल्हा.
हा, कुठले?
खामगाव, खामगाव बुलढाणा.
बुलढाणा, खामगावचा आहे तुम्ही?
हां हो.
अरे वा वा वा.
चला आता आपण बाहेर जाऊयात. हे बघा, या भागात ना असं दिसतं यांचं घर, तिकडे झाडंही लावले आहेत आणि it is very beautiful. This is Sahyadri आहे.
Sahyadri पर्वत.
ओके, <laughs> इकडनं समोर जाणार तर तिकडे जुन्नर पण आहे ना, जुन्नरचाच भाग येतो.
ही सह्याद्री पर्वतरांग.
हम्म. भीमाईंच्या वडिलांचं नाव लक्ष्मण उर्फ धर्मा मुरबाडकर असे होते. तेही मिलिटरीमध्ये होते, मोठ्या रँकवर होते. इथले घरं खूपच सुंदर आहेत. It's beautiful. तर मी माता भीमाईंच्या जन्मघरी आहे. माझ्यासोबत आहेत अशोक चिंधू पंडित सर. जय भीम, नमोबुध्दाय.
जय भीम, नमोबुध्दाय.
तुमचं तुमचा जन्मही म्हणजे इकडचाच ना, आणि या घराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे तर माता भीमाईंचा जन्म झाला आहे, तेच घर ना.
हां, झालेलं आहे, झालेलं आहे.
काय सांगाल या घराबद्दल, किती जुनं आहे?
हे बरंच जुनं आहे.
हम्म.
हे घर बरंच जुनं आहे, म्हणजे ते आता आपल्याला पण आठवत नाही.
आणि मला सांगा, तुम्ही तुमची कितवी पिढी, पाचवी सहावी?
नाही, तिसरी चौथी असेल.
अच्छा, आणि तुम्ही काय त्यांचे वंशजच आहात ना?
वंशज आहे, वंशज आहे.
कोण म्हणजे नातू पंतू येत आहे?
नातूपंतच आहेत.
बरोबर.
नातूपंतच आहेत.
इकडे लोक येतात हे सगळं पाहण्यासाठी.
येतात, भरपूर येतात.
आता तर म्हणजे म्हणजे या स्थानाविषयी माहिती घेऊन लोक इकडे यायला लागलेत. हे खूप चांगली गोष्ट आहे, प्रत्येकाने यावं आणि ही जागा पाहावी, अनुभव घ्यावा इथला. या माहितीसाठी खूप धन्यवाद. जय. आणि इथे ना नॉर्मली कसे घर असतात हे मी तुम्हाला दाखवतो.
जय.
मी खरं रातांबे सरांच्या घरी आहे आणि त्यांच्या आई माझ्यासोबत आहेत, ज्या स्वतःही पंडित परिवारातून आहेत.
हा हा पंडितांचे.
बरोबर? जय भीम, नमोबुद्धाय.
जय भीम.
तुमचा परिवार आणि bhimabai ambedkar किंवा त्यांचा परिवार म्हणजे त्या तुमच्याच परिवारात येतात है ना?
परिवारच्या आमच्याच वारावरलांची बी आत्या होती वाटतं.
अच्छा, तर मग आता कितवी पिढी असेल?
आता तिथं कोण नाही त्यांचं, पण आम्ही नात्यातले नात्यातले.
पण हा, तुम्ही नात्यातच येतात. तुम तुमचंही माहेर पंडितच.
हा, मग पंडितांच्याच.
अच्छा, इकडे पंडितच राहतात म्हणजे त्यांच्या घरातले.
हा, पंडितांचे हे ते तीन घर आहेत.
हो. आणि काही काही गोष्टी आहेत त्यांच्या जुन्या तुम्हाला आठवत असतील ते?
मला नाही ना, मला नाही आठवत आता माझा किती वय,
<laughs> ओके, नाही बरोबर आहे, ठीक आहे, thank you.
मला नाही आठवत.
तर मी माता भिमाई आंबेडकर यांच्या स्मारकाकडे जातो आहे. स्मारकासाठी जी जागा आहे तिकडे इथनं काही अंतरावर आहे आंबेटेंभे गाव आणि इकडे ना एम टी डी सी वाला अप्रुव्हल असे ओमकार फार्म्स नावाचं एक पाटी आहे बघा. या भागातनं थोड्या अंतरावर आहे भीमाबाईंचं स्मारक. इकडे समोर जाणार तर हा म्हसाकडे जातो आणि मग तो मुरबाड आणि कल्याणकडे रोड जातो. इथनं आपण आता थोडं अंतरावर जाऊया जिकडे आहे भीमाबाईंचं.
स्मारक.
अजूनपर्यंत आम्ही तिकडे पोहोचलोच नाही, आणखी आज जायचं आहे.
आम्ही खरं तर
स्मारकाकडे म्हणजे स्मारक नाही आहे तिथे, पण ती जागा अलॉट केली आहे, तर तेच पाहण्यासाठी आम्ही जातो आहोत तिकडे. खरं हे मूळ आंबेटेंभे गावापासून थोडं अंतरावरच आहे. आता आम्ही आंबेटेंभे गावातून थोडं रस्त्याकडनंच थोडा एक अंदर रस्ता येतो, तिकडनं आत आलो आहोत. आणि हे दृश्य किती सुंदर आहे ना. इथनं चालू होतं, म्हणजे हे स्मारकासाठी गव्हर्नमेंटकडून जे जागा अलॉट झाले आहे त्याचं प्रवेशद्वार आहे. इथनं ते जागा मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे माता भीमाईंसाठी जे स्मारक बनणार आहे त्याची जागा इकडे अलॉट केली गेली आहे, तर ते मी तुम्हाला दाखवतो. सो इथे काय काय अवेलेबल आहे सांगू का? एक तर हे मेडिटेशनसाठी केलं गेलं आहे. इकडे गेस्ट हाऊस आहे की ओके, तेही आपण पाहूया.
आहे, तयार आहे. आणि हा बोधिवृक्ष.
राईट, हे खूप सुंदर असं बोधिवृक्ष आहे इथे. आणि ना मी एक फोटो पाहिला होता, तर इथे एक सुंदरशी प्रतिमाही होती. यांना प्रणाम करा.
इथे आहे ना मूर्ती आतमध्ये ठेवली, स्टॅच्यू मोठा.
अच्छा, Wow, it's beautiful. ही जागा ना मेडिटेशनसाठी परफेक्ट आहे, कारण एवढं सुंदर सुंदर निसर्गरम्य ही जागा आहे. इकडनं डोंगर खूप सुंदर दिसतात. तुम्ही इकडे येऊन बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तर तर हे हे बघा, हे असं सभागृह आहे आणि माननीय नामदार रामदास जी आठवले, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री यांच्याच निधीतून हे उपलब्ध केलेलं आहे. एक थोडं त्याची माहितीही आहे. आणि इकडे इकडे ना तुम्ही पाहिलं तर हा सुंदर असा सभागृह आहे आणि आत भगवान बुद्धांची खूप सुंदर अशी प्रतिमा आहे. सोबत तिकडे माता भीमाई यांचा सुद्धा एक सुंदरसा फोटो आहे. भगवान बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर यांचेही फोटो आहेत. It's like a hall, मोठा एक सभागृह आहे हा. तर हे गेस्ट हाऊस आहे, इथे राहण्याची व्यवस्था होऊ शकते if you come here. आणि इकडे वॉशरूम्स आहेत. पण हे मला थोडं वाटतं की हे थोडं गावाच्या बाहेरच आहे. तुम्ही सुद्धा सांगू शकता इथे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. बाकी याचा परिसर खूप सुंदर आहे. अर्थात हे अख्खं गावच जे आहे आंबेटेंभे खूप सुंदर निसर्गरम्य जागे आहे. सह्याद्री पर्वत आहे आणि अगदी सुंदर. मी आहे भीमाई भूमी सामाजिक संस्था या संस्थेचे अध्यक्ष माझ्यासोबत आहे भाऊसाहेब रातांबे सर. जय भीम सर, नमोबुद्धाय.
जय भीम.
रातांबे सर, सर्वप्रथम तर मला भीमाईंच्या जन्मस्थानाविषयी सांगा.
भीमाईंचा जन्म अठराशे चोपन्न साली या मौजे आंबेटेंभे येथे झाला.
हं. हं. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील आंबेटेंभे या गावी.
हां, मुरबाड आंबेटेंभे या गावी झाला.
बरोबर.
तर ना खऱ्या अर्थाने ते कुटुंब, कारण ते अति दुर्गम भाग असल्यामुळे ते कुटुंब मुरबाडला स्थलांतरित झाले आणि ही दोन्ही कुटुंब मिलिटरीमध्ये असल्यामुळे ते कुटुंब शक्यतो तिथे त्या गावाला दळणवळणाची साधनं नसल्यामुळे ब तालुक्याच्या ठिकाणी बैलगाडीने ये जा करायला लागत होती.
हं. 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 म्हणजे मुरबाडला ये जा करायचं ते.
हां, त्यामुळे मग भीमाई भूमी ही जेव्हा बाबासाहेबांना उजाळा मिळाला, खऱ्या अर्थाने भीमाईला न्याय उशिराच मिळालेला आहे.
हं. <chuckles>
कारण बाबासाहेबांना जर उजाळा मिळाला नसता तर भीमाई हे नाव आपल्यासमोर कदाचित आलं पण नसतं.
हं. बरोबर, बरोबर. मला भीमाईंच्या परिवाराविषयी विचारायचं होतं. त्यांच्या घरातील मोस्ट ऑफ the सगळेच हे मिलिटरीमध्येच होते.
हं.
त्यांचे वडील किंवा त्यांचे अ, काका किंवा अ, त्यांच्या परिवारातले जेही त्यांच्या वडिलांचे बंधू हे सगळे अ, सैन्यामध्येच होते आणि कुठेतरी तेही कनेक्शन होतं की ते अ, अ, रामजी सकपाळ यांच्या घराण्याशी त्यांना जोडत होतं आणि म्हणूनच मग अ, त्यांचं लग्नही त्याच परिवारात.
हं. हां हां. खरं हे कुटुंब दोन्ही जोडलेले होते, कारण ते एक एकच क्षेत्रामध्ये मि मिलिटरीमध्ये असल्यामुळे त्या कुटुंबाची कुठेतरी संबंध असल्यामुळे हे नातं जुळलेलं आहे असं दिसून येते.
हं. हं. अ, आता अ, माता भीमाईंची जयंती अ, कशा प्रकारची साजरी केली जाते, काय सांगाल?
चौदा फेब्रुवारी खऱ्या अर्थाने देशातली पहिली जयंती भीमाईंची ही चौदा फेब्रुवारी दोन हजार चौदाला भीमाई भूमी आंबेटेंभे येथे साजरी झाली आणि सालाबादप्रमाणे चौ हा मोठ्या प्रमाणात हा जन्मोत्सव पूर्ण राज्यातील लोक किंवा राज्याच्या बाहेरील लोक येऊन भीमाई जयं जयंती महोत्सव साजरा होत आहे.
हं. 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 दरवर्षी अगदी मोठ्या प्रमाणात हा जन्मोत्सव साजरा केला जातो. हं. हं. सो मला आणखी एक विचारायचं होतं, म्हणजे मी वाचलं आहे तसं की माता भीमाईंच्या फॅमिली म्हणजे one of the rich family होती त्या काळामध्ये तिथली, आंबेटेंबेमधले, कॉल्ड पंडित पंडित परिवार होता ना त्यांचा.
हां.
आणि त्यांचे जे फोटो आहेत त्यातही ते अगदी खूप एक म्हणजे सोन्याने मढलेल्यासारखं त्यांचेही फोटो आहेत, अगदी सुंदर असे.
हो हो हो.
तर त्या काळामध्येही त्यांचा परिवार एवढा अगदी मोठा एक परिवार होता, नामांकित परिवार होता, त्याविषयी काय सांगाल?
त्याविषयी खऱ्या अर्थाने ते कुटुंब सधन होते. कारण जे पूर्वी
हं.
मिलिटरी
संपत्ती म्हणजे गुरंढोरं आणि शेतजमीन त्या काळामध्ये त्या पंडित कुटुंबाकडं होती आणि आत्तासुद्धा आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे हे कुटुंब सधन कुटुंब आहे हे निश्चित आहे.
सधन कुटुंब आहे तिथला. बरोबर.
त्यातल्या त्यात ते मिलिटरीमध्ये असल्यामुळे
हं, हं.
त्या कुटुंबाची अजून प्रगती
असं ते अजून प्रगती झाली.
प्रगती होत गेली आणि मग त्यानंतर आता सध्या अ, स्मारक आणि त्यांचं घरही आहे, है ना?
म्हणजे.
हा लोकांची सध्याची परिस्थिती आपल्याला शासनाने साडेचार कोटी रुपये मंजुरी दिलेली आहे.
हं.
राजकुमार बडोले साहेब सामाजिक न्यायमंत्री असताना आपल्याला साडेचार कोटीची मंजुरी दिली, परंतु सध्याची दोन कोटीचा रस्ता आणि दोन कोटी स्मारकसाठी त्यांनी आपल्याला प्रश्न म्हणजे
हं.
म्हणजे.
मंजुरी दिलेली आहे.
अच्छा.
परंतु या दोन कोटी, कारण हे राष्ट्रीय स्मारक जर दर्जा आहे तर हे दोन कोटी रुपये लोकांचं असं मत आहे का जे दोन कोटी रुपये राष्ट्रीय दर्जानं दोन कोटी रुपये म्हणजे कुठेतरी हे कमी पडतात.
हं. कमी पडतं आहे.
आणि हां हां हां.
हां, it should be more because it is the national thing. कारण बाबासाहेबांचं नाव हे नुसतं भारतभर नाही तर भारताच्या बाहेरही आहे आणि त्यांच्या आईंचं बर्थ प्लेस आहे हे म्हटल्यानंतर याला खूप जास्त महत्त्वही आहे.
हां.
त्यामुळे तुम्ही जे म्हणताय ते बरोबरच आहे. या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद सर. आणि हे सगळे भीमाई भूमी सामाजिक संस्थेचे पदाधिकारी आहेत. Thank you very much या सगळ्या माहितीसाठी. आणि माझ्यासोबत माझा एक मित्रसुद्धा आहे, तो स्वतःही इकडचाच आहे, आदित्य भाऊसाहेब रातांबे. हॅलो, जय भीम, नमोबुद्धाय.
जय जय भीम, नमो बुद्धाय.
तू तर आता इथली युथ आहे, युथ आहेच याच गावचा, आंबेटेंभे गावचा.
हां हां.
काय सांगशील, किती लोक येतात तिकडे आंबेटेंबेमध्ये?
भरपूर लोक येतात आठवड्याला ना, हॉलिडे असेल ना तेव्हा लोक येतच राहतात तिथे.
हम्म. आता हळूहळू लोकांना या जागेबद्दल माहिती व्हायला लागली आहे.
हां, माहिती झाली भरपूर भरपूर ठिकाणी, म्हणजे भरपूर लांबून लोक येतात, विदर्भातली, नागपूर साईडची भरपूर लोक येतात.
हम्म. हम्म. तर मग आदित्य मला सांग की आता दरवर्षी भीमाई जयंतीला कसा कार्यक्रम असतो इकडे?
कार्यक्रम वगैरे बुद्धपूजा होतात आणि आपले लेझिम पथक वगैरे येतात, भंतेजी प्रवचन देतात आणि असे न आज आपले सामाजिक सामाजिक नेते वगैरे इकडे येतात.
हम्म. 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 वेगवेगळे कार्यक्रम इकडे. हम्म.
मागच्या वर्षी आपले हे येऊन गेले, जितेंद्र आव्हाड येऊन गेले आणि सगळे अरेंजमेंट आम्हीच करतो.
हम्म.
माझे वडील, आमच्या माझ्या वडिलांच्या सानिध्यात आम्ही सगळे, माझे भाऊ, पाच जण भाऊ आणि गा गावातली मंडळी.
हम्म. बरोबर. मोस्ट ऑफ the youth, म्हणजे कोणाला यायचं आहे इकडे तर कसा प्रवास करेल तो, कसं येईल?
हां, मोस्ट करतात.
मुरबाडपासून किंवा मग जसं मी कल्याणपासून आला तर मी कल्याण ते मुरबाड तर इझिली बस आहे.
कल्याणपासून ब बस आहेत आणि मुरबाडवरून यायचे असले ना, मुरबाडवरून पण म्हशापर्यंत बस आहेत भरपूर.
हम्म.
आणि म्हशावरून आंबेटेंब्याला यायचे असले तर इको गाड्या लागतात. इको गाड्या, शेअरिंग गाड्या आहेत त्या, त्या पकडून तुम्ही आंबेटेंब्यापर्यंत येऊ शकता.
हम्म. म्हणजे आम म्हणजे ना टमटम किंवा प्रवासी गाडी कुठली, ते काय म्हणतात शेअरिंगवाली गाडी, त्याने तुम्ही येऊ शकता.
प्रवासी गाडी, शे शेअरिंग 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 येऊ शकता.
आम्ही तर त्याला कालीपिली म्हणतो. <laughs> ठीक आहे, thank you very much या सगळ्या माहितीसाठी. तर आजचा माझा संपूर्ण व्हिडिओ पूर्ण झाला आहे तो राजेंद्र धनगर दादांमुळे. ते मला इथे मुरबाडच्या बस स्थानकावर भेटले आणि मग त्यांच्याच ऑटोमध्ये आम्ही इथपर्यंत आलो, माहितीही त्यांनी दिली. तर दादा तुमचे खूप खूप आभार की <laughs> तुमच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलो आणि हे सगळं पाहू शकलो. त्या दादांचा ऑटो तिथे मुरबाडच्या बस स्थानकावर असते, तिकडे तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता किंवा तुम्हाला जर इकडेच यायचं आहे तर अनेक ऑटो आहेत, तेही तुम्हाला उपलब्ध आहेत. तुम्ही काय सांगाल, प्रत्येकाने इथे यावं?
प्रत्येकाने इथे यायला पाहिजे आणि माझी इच्छा आहे तर जेवढे जेवढे लोक इथे येतील तेवढे तेवढे
हं. या स्थानाची आणखी उन्नती होईल, प्रसिद्धी होईल.
हां म्हणजे आपल्या समाजाची पण उन्नती होईल आणि आपली स्वतःची पण उन्नती होऊ शकते.
येस. बरोबर आहेच.
एवढ्या मी भीमाई स्मारकाच्याबद्दल म्हणजे जे लोक येतील इथे बघण्यासाठी ते खरोखरच म्हणजे भाग्यवान समजले.
हं. येस, बरोबर. या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. जय भीम.
जय भीम.
तर आपण माता भीमाईंचं जन्मघर पाहिलं, जन्मस्थान पाहिलं, थोडी माहितीसुद्धा घेतली. अगदी सुंदर असं हे गाव आंबेटेंभे हे पाहिलं. चौदा फेब्रुवारीला तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळेल किंवा चौदा फेब्रुवारीला जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा इथे नक्की या. अगदी मोठी, अगदी सुंदर अशी जयंती इकडे माता भीमाईंची होत असते. ते जयंती अनुभवा आणि तुम्हाला एरवी वेळ मिळाला तर इकडे नक्की या. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. जय भीम, जय भीमाई.